मी काय म्हणतो, त्याच्या पुढे तीन चार जण थांबा फक्त, कारण कसं आहे, तो अंगावर येईनच. चला जाऊ.
तिथपर्यंत.
चाबी घेतो बरं.
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी. सायंकाळी 5:30 वाजता लहान मुलगा बाहेर अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घातला. त्या गावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मुकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या, मग काय केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग ते ठेका दिलेला आहे तर कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी 11 ते 12 लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे. तिच्या त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार?